MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
अरे बापरे, पांढरकवडा पेट्रोल पंपवर लांबच लांब रांगा. पांढरकवडा येथे अनेक पेट्रोल पंपवर लांबच लांब रांगा, तर कुठे पेट्रोल संपलं. केंद्र सरकारने लागू केलेल्या नवीन वाहन कायद्याविरोधात ट्रक चालकांनी बंद पुकारलेल्या आंदोलनामुळे विविध ठिकाणी इंधन खरेदी करण्यासाठी नागरिकांची पेट्रोल पंपवर गर्दी होऊ लागली आहे. पांढरकवडा शहरात सकाळी 9 वाजेपासून गर्दी होण्यास सुरुवात झाली असून जोपर्यंत पेट्रोलचा साठा शिल्लक आहे तोपर्यंत पेट्रोल सुरू राहणार असून यानंतर पेट्रोल पंप बंद करण्याची वेळ येऊ शकते असा अंदाज विक्रेत्यांनी केला आहे. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada.